यंदाची makar sankranti Bhogi, Kinkrant, Sugad Pujan, दान याविषयी संपूर्ण माहिती चला जाणून घेऊया. makar sankranti हा सूर्यदेवाच्या मकर राशीत प्रवेशाचा उत्सव मानला जातो. 2026 मध्ये makar sankranti 14 जानेवारीला साजरी होणार आहे. काही पंचांगानुसार पुण्यकाळ 14 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत असणार आहे. महाराष्ट्रात हा सण 3 दिवस साजरा केला जातो: भोगी, संक्रांती आणि किंक्रांत. सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा उत्तरायण सुरू होतं. हा काळ आध्यात्मिक उन्नतीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात की उत्तरायणात देहत्याग करणाऱ्या जीवाला उच्च लोक प्राप्त होतात. हा सण अंधकारावर प्रकाशाची, अज्ञानावर ज्ञानाची आणि नकारात्मकतेवर सकारात्मकतेची विजय दर्शवतो. आध्यात्मिकदृष्ट्या उत्तरायण म्हणजे सूर्याचे उत्तर गोलार्धाकडे होणारे गमन, जो शुभ, सकारात्मक आणि ज्ञानाचा काळ मानला जातो. या काळात देवतांचा दिवस असतो, मोक्षप्राप्तीची शक्यता वाढते आणि आध्यात्मिक साधनेसाठी हा काळ कैवल्य, कृपा आणि आत्मिक प्रगतीसाठी अत्यंत अनुकूल असतो. दक्षिणायन संपून म्हणजे देवतांची रात्र संपून उत्तरायण सुरू झाल्यावर जीवनात प्रकाश, ऊर्जा आणि नवीन सुरुवात होते. त्यामुळे अनेक धार्मिक विधी आणि शुभ कार्य या काळात केली जातात. या काळात केलेला जप, तप, ध्यान आणि पूजा यांचे फळ लवकर मिळते. हा काळ आत्मशुद्धी आणि मोक्षप्राप्तीसाठी आदर्श मानला जातो. सूर्य हा प्रत्यक्ष ब्रह्माचं स्वरूप आहे, त्यामुळे ज्ञान, प्रकाश आणि जीवनशक्तीचे प्रतीकही मानलं गेले. सूर्याला या काळात अर्घ्य देणं म्हणजे स्वतःच्या अंतर्मनातील अंधकार दूर करणं. या काळात आपण गायत्री मंत्राचा जप करून सूर्याची कृपा सुद्धा मिळवू शकता. शिवाय काही पौराणिक मान्यतेनुसार सूर्य आपले पुत्र शनी म्हणजे मकर राशीचे स्वामी असलेल्या शनिदेवांना भेटायला जातात. हे पिता पुत्र मिलन शत्रुत्व दूर करून प्रेम वाढवतात. तर दुसऱ्या कथेनुसार महाभारतात भीष्म पितामहांनी उत्तरायणाची वाट पाहून देहत्याग केला, कारण हा काळ मोक्षदायी आहे. आता मकर संक्रांतीचे 3 दिवस असतात, जसे भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत. संक्रांतीचे हे 3 दिवस उत्सवाचे असतात. 13 जानेवारी रोजी भोगी आहे. या दिवशी शरीराला उष्णता देणारे आणि पौष्टिक पदार्थ खाल्ले जातात. भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवण्याची परंपरा या दिवशी आहे. त्यानंतर 14 जानेवारी रोजी makar sankranti आहे. हा मुख्य सणाचा दिवस आहे. या दिवशी तिळगुळ वाटला जातो, हळदी कुंकू केलं जातं आणि दानधर्म केला जातो. तर 15 जानेवारी रोजी असते किंक्रांत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसालाच किंक्रांत म्हणतात. काही ठिकाणी या दिवशी किंक्रांत देवीची पूजा केली जाते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य करू नये असं मानले जातं. असं म्हणतात की संक्रांती देवीने या दिवशी किंकरासुराचा वध केला होता. मकर संक्रांतीच्या दिवशी हिंदू धर्मामध्ये दान करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्यानं कित्येक पटींनी जास्त पुण्य प्राप्त होतं.
पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवसापासूनच ऋतू देखील बदलू लागतात. या दिवसाच्या अनेक धार्मिक मान्यता आहेत. तसेच या दिवशी दानधर्म करण्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. आता या दिवशी स्नान, दान आणि तिळगुळाचे आध्यात्मिक महत्त्व आहे. ते म्हणजे सर्वप्रथम स्नानाला महत्त्व आहे. गंगा किंवा पवित्र नदीत या दिवशी स्नान केल्यानं पाप नष्ट होतात, आत्मा शुद्ध होतो. उत्तरायणात स्नानाने सकारात्मक ऊर्जा वाढते. तर ब्रह्ममुहूर्तात स्नान केल्यानं तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याची वाट सापडते. शिवाय दानाचं महत्त्व तितकंच आहे. दान केल्यानं पुण्य वाढतं. शास्त्रानुसार या दिवशी केलेलं दान 100 पटींनी अधिक फळ देतं असं म्हणतात. दानाने अहंकार कमी होतो, पुण्य वाढतं. शिवाय या दिवशी तीळ दान केल्यानं शनिदोष निवारक उपाय मानला गेलाय. गुळ दान केल्यास प्रेम वाढतं. थंडीच्या वस्तू दान केल्यास, थंडीपासून संरक्षण देणाऱ्या वस्तूंचं दान केलं तर करुणा वाढते. या दिवशी खिचडी खाण्यालाही विशेष महत्त्व आहे. खिचडीचं दान किंवा अन्नदान केल्यानं समता वाढते असंही सांगितलं जातं. शिवाय तीळ नकारात्मकता शोषून सात्विकता वाढवते, तर वैज्ञानिकदृष्ट्या शरीर उष्ण ठेवते. आध्यात्मिकदृष्ट्या तिळाने शनी आणि सूर्यदेवाचे दोष दूर होतात असंही मानलं जातं. संक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य देणं खूप महत्त्वाचं मानलं गेलंय. शिवाय या दिवशी आदित्य हृदय स्तोत्राचं पठण सूर्याची शक्ती वाढवण्यास मदत करते. त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह सुद्धा बलवान करण्यास मदत करते. एवढंच नाही तर या दिवशी हळदी कुंकू आणि Sugad Pujan केलं जातं. हे स्त्री शक्ती आणि प्रकृतीचं पूजन मानलं गेलंय. समृद्धी आणि संतुलनासाठी हे खूप महत्त्वाचं मानलं गेलंय. हा सण आपल्याला शिकवतो जीवन चक्रवत आहे. अंधकारानंतर प्रकाश येतोच. दान, स्नान आणि सूर्य उपासनेने आत्म्याची उन्नती होते. आता मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान करण्याला जसं महत्त्व आहे तसंच मकर संक्रांतीला Sugad Pujan करण्यालाही तितकंच महत्त्व दिलं गेलंय. हिंदू धर्मात मकर संक्रांतीला खूप मानलं गेलंय. तसेच या दिवशी महिला परंपरेप्रमाणे हळदी कुंकू करतात. सवाष्णींना बोलावून सुगडाचे वाण देतात आणि हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करतात. तसेच लग्न झालेल्या जोडप्यांची देखील पहिली मकर संक्रांत थाटामाटात साजरी केली जाते. नव्या नवरीची या दिवशी खण नारळानं ओटी भरण्यात येते. तसेच सासू आपल्या नव्या सुनेला काळी साडी भेट देते. तसे पाहिले गेले तर काळी साडी ओटीमध्ये देत नाही, पण संक्रांतीला काळ्या साडीचं विशेष महत्त्व आहे. makar sankranti हा वर्षातून एकदा येणारा सण आहे. या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देतात. तरीही पवित्र अशी मकर संक्रांत आपण अनेक पद्धतीने साजरी करू शकता. जसे मकर संक्रांतीला सूर्यपूजन करावं, सूर्याला अर्घ्य द्यावं, स्नानदान करावं आणि Sugad Pujan करावं. आता मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा कशी करायची, तर मकर संक्रांतीच्या दिवशी लवकर उठून अंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यावं. तसेच या दिवशी महिला काळे वस्त्र परिधान करून पूजा करू शकतात. नव्या नवरीने छान काळी साडी परिधान करून, केसात गजरा माळून, अलंकार परिधान करून पूजेसाठी तयार व्हावं.
आता सर्वात आधी घरातील देवांची पूजा करून घ्यावी. तसेच आपण जिथे सुगडाची पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यावी. त्यानंतर तिथे पाट मांडून त्यावर लाल कापड अंथरावं. पाटाच्या भोवती सुंदर अशी रांगोळी काढावी. समई तयार करून प्रज्वलित करावी. अगरबत्ती लावावी. त्यानंतर सुगडांना हळदी कुंकवाची बोटं लावून दोरा गुंडाळावा. सुगडामध्ये गाजर, बोरे, उसाची पेरे, वाटाण्याच्या शेंगा, कापूस, हरभरे, तिळगुळ, कच्ची खिचडी, शेंगदाणे इत्यादी भरावं. तसेच 5 सुगळ तयार करून घ्यावे. आपापल्या प्रथा पद्धतीनुसार आपण ते तयार करू शकता. तसेच पाटावर तांदूळ घालून त्यावर हे सुगळ ठेवावे. आता सुगडांना हळदी कुंकू अर्पण करावं आणि स्वतःच्या कपाळी लावावं. तसेच अक्षता अर्पण कराव्यात, हार फुलं अर्पण करावीत. तिळगुळाचा नैवेद्य दाखवावा. निरांजन तयार करून ओवाळावी. मनोभावे नमस्कार करावा. त्यानंतर त्यातून एक सुगळ देवासमोर आणि एक सुगळ तुळशीपाशी ठेवावी. नंतर 5 सवाष्णींना वान वसा करावा. घरातील सर्व थोऱ्या मोठ्यांचे आशीर्वाद घ्यावे. या दिवशी संध्याकाळी सवाष्णींना बोलावून हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ आणि भेटवस्तू वाटाव्या. पहिल्या वर्षी नव्या नवरीने मात्र सवाष्णींना हळदी कुंकू आणि कुंकवाची डबीच वाटावी असं म्हटलं जातं. काही ठिकाणी पहिले 5 वर्ष सौभाग्याच्या वस्तू वाणात वाटल्या जातात, तर काही ठिकाणी दुसऱ्या वर्षीपासून आपल्याला आवडत असलेल्या वस्तूंचं वाण दिलं जातं. एवढंच नाही तर या काळामध्ये लहान मुलांचं बोरन्हाण सुद्धा घातलं जातं. makar sankranti ते रथसप्तमीपर्यंतच्या काळात हळदी कुंकू आणि वाण भेट देण्याचा कार्यक्रम केला जाऊ शकतो. हा काळ पर्वकाळ मानला गेलाय. मकर संक्रांतीच्या काळात हलव्याच्या दागिन्यांनाही विशेष महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने आपण makar sankranti, Bhogi, Kinkrant, Sugad Pujan आणि दान याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेतली. याही व्यतिरिक्त makar sankranti तुमच्या भागात कोणकोणत्या पद्धतीने साजरी करतात कमेंट करून नक्की शेअर करा.